झालं का नाही तुझं? आपल्याला जायचं या बायको.
कुठं जायचंय आपल्याला?
आणि तर तुला फिरायला इकडं लांब जरा अं, सोमवारचं श्रावण अं, वेळापूरला.
फिरायला जायचंय?
हा.
आपण आता पाऊस यायला लागलाय.
श्रावण सोमवारला जाऊ की तिथं आपल्या वेळापूरला त्या ह्याच्यात.
पण आता पाऊस चालू झालाय अर्धनारीनटेश्वर मंदिर मध्ये.
अं, हा, अर्धनारीनटेश्वर मंदिर. जाऊ हळूहळू हळू पावसात काय भिजत भिजत जाऊ आपलं, लाईव्ह घेत घेत जाऊ.
नटेश बरं बरं.
हा, जायचं का ना?
जाऊ की.
कुणाला घेऊन जायचं? श्रीकांत कुठे गेलाय? आंघोळ करतोय काय?
आंघोळ करतोय. पाऊस चालू झालाय. कसं जायचं भिजत भिजत?
जाऊ दे, रिमझिम रिमझिम चालू आहे, रिमझिम चालू आहे, जाऊ आपण रिमझिम येत पावसात आपलं.
पावसातच भिजाय मजा येते हो.
आज लय गर्दी असणार आहे बघा. पहाट मला वाटतंय पहाट चार वाजता आरती झाली आहे. इतकी गर्दी आहे. लाईव्ह बघत होतो आम्ही, मस्त गर्दी आहे तिथं.
हम्म.
जाऊ आपण लगेच जाऊन येऊ.
सकाळ सकाळ जाऊया.
सकाळ सकाळ नाही, आता
आता बारा वाजले.
बारा वाजल्या, लय गर्दी असते तरी.
झालं का श्रीकांतचं? बघा, आमच्या श्रीकांत आंघोळ करून आलाय.
चाललाय आता, आम्ही चाललोय आता.
पॅन्ट घालायला.
पॅन्ट बिंटी घालतोय आता आणि हालतोय आता.
तर चला मग श्रावण सोमवार सोहळ्याला. नाही तर काय दिसत.
श्रावण सोमवार सोहळ्याला चाललेलो आहे आम्ही आता वेळापूरला.
हा, चला.
या तुम्ही पण. तू जाणार आहे का खरं? नाही येणार आहे का माझ्या संग?
तुम्ही नेणार आहे का नाही मला काय माहिती आता.
आता मी म्हणलं एकटा जावं, पण तुझं काय आव- आवरलं नाही, काय नाही, काय केलं नाही, काय मेकअप बिकअप काय केला नाही, काय नाही, कसं तुला नाही?
काय आवरायचं चांगलं आहे. काय नुसती साडे साडी बदलायची नुसती वेणी घालायची झालं.
आ, आता इथनं तुझं चालू झालं होय.
मेकअप काय.
हा,
पाऊस आलाय व.
पाऊस येऊ दे की मग हळूहळू रिमझिम पावसात जायचं.
तोपर्यंत आपण उरकू की.
लय गर्दी असणार आहे आज, लय मोठी गर्दी असणार आहे, त्यामुळे आपल्याला जायला लागतंय.
हो, शेवटचा सोमवार आहे ना.
हम्म. हा, शेवटचा सोमवार आहे.
फराळ केली का नाही?
फराळ मी नाही उपास धरला, तू धरला का?
मग
बर, मी नाही उपास धरला.
जाऊ मग आपण. पाऊस तर लय यायला लागलाय.
अरे अरे अरे, पाऊस तर यायला लागलेला आहे.
पाऊस आल्यावर मग कसं प- हे करायचं?
जास्त पाऊस यायला लागला, आता अवघड झालंय बघा जायचं, काय करावं.
बघा आता पाऊस तर चालू झाला बाहेर. दिसतोय का पाऊस आलेला? हे बघा, रिमझिम रिमझिम पाऊस पडतो.
रिमझिम चालू झालाय पाऊस, आता अवघड झालंय आता जायचं, तरी पण आम्ही जातोय.
तर चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर येथे
तरी पण जातोयच आम्ही आता बघा. थंडीत भिजतच जाणार, पण जाणारच. लाईव्ह घेऊ का?
जाणार आहे.
लाईव्ह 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 घेऊ, लाईव्ह घेत घेत जाऊ, असं करू. हा, आता इथून असं खालनं
पावसात लाईव्ह घ्यायला मोबाईल तुमचा भिजेल की.
नाही भिजत.
लाईव्ह आम्ही तिथे गेल्यावर दाखवतो.
हम्म.
नंतर मग पुढच्या व्हिडिओ भेटू.
Tata, bye bye.
तोपर्यंत बाय बाय. आम्ही तोपर्यंत उरकून घेतो आणि.